श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून लक्षात आलंच असेल आज मी कुठली नवीन गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज मी माझ्यासाठी पासबुक, त्याच्यानंतर चेकबुक, तसेच अजून आपले जे डॉक्युमेंट्स असतात छोटे मोठे, ते डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी अशा पद्धतीचा एक छोटासा पाउच बनवलेला आहे. आणि मग म्हटलं चला बनवतच आहे तर तो तुमच्यासोबत देखील शेअर करूया. तर बघा याच्यामध्ये आता मी सध्या एक SBIचं चेकबुक ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर SBIचं पासबुक ठेवलेलं आहे, महाराष्ट्र बँकचं पासबुक ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता हा जो पाउच आहे खणापासून बनवलेला, मी तो आधार कार्ड त्याच्यानंतर ATMs वगैरे ठेवण्यासाठी बनवला होता, ते देखील या पाउचमध्ये व्यवस्थित बसत आहेत. तरी देखील सगळंच एका ठिकाणी ठेवलं तर अडचण होईल आणि वेळेवरती व्यवस्थित डॉक्युमेंट सापडणार नाही, त्याच्यामुळे तो पाउच देखील मी आत्ता बनवलेल्या पाउचमध्ये ठेवून दाखवलेला आहे. तर तो पाउच देखील त्याच्यामध्ये बसत आहे. तर अशा पद्धतीचे पाउच आपल्याला भरपूर यूजफुल ठरतात. तर या ठिकाणी बघू शकता आपण जो आज पाउच बनवणार आहोत तो पाउच बनवल्यानंतर आपली आतल्या साईडने फिनिशिंग कशा पद्धतीने दिसते, सोबतच बाहेरच्या साईडने देखील आपल्या पाउचची फिनिशिंग कशा पद्धतीने दिसत आहे. तर हा जो पाउच आहे आपण तो मल्टी पॉकेटचा देखील बनवू शकतो. पण ज्यावेळेस आपण मल्टी पॉकेटचा पाउच बनवतो त्यावेळेस मला असं वाटतं आपण जर कुठे बँकेत गेलो किंवा कुठे दुसऱ्या एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला पटकन जर डॉक्युमेंट काढून द्यायचा असेल तर त्या मल्टी जर पॉकेटचा पाउच असेल तर त्याच्यात शोधायला आपला जास्त वेळ जातो. त्याच्यामुळे मी सिंगल पॉकेटचा हा पाउच माझ्यासाठी बनवलेला आहे आणि तो तुमच्यासोबत या ठिकाणी आज मी शेअर करणार आहे. तुम्हाला जर मल्टी पॉकेटचा पाउच बनवायचा असेल तो देखील तुम्ही बनवू शकता, पण मला हा कॅरी करायला इझी वाटला म्हणून मी अशा पद्धतीचाच पाउच माझ्यासाठी बनवलेला आहे. तर बघा मी माझ्या ड्रेसच्या एका शॉर्ट कुर्तीपासून एक पाउच, त्याच्यानंतर हा डॉक्युमेंट पाउच, त्याच्यानंतर ती छोटीशी पर्स किंवा बॅग, ह्या तीन वस्तू बनवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत 1-2 दिवसापूर्वी, ते तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्ही देखील असे सुंदर सुंदर पाउच, सुंदर पर्स घरच्या घरी बनवू शकता. कारण की बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला वेगवेगळ्या पर्स, वेगवेगळे पाऊच आवडत असतात, आपल्या मनात एक असतं आणि शॉपमध्ये गेल्यानंतर आपल्याला भेटत नाही. मग अशा वेळेस आपल्याला खूप वाईट वाटतं की असे पाऊच आपल्याला जर शॉपमध्ये भेटले नाही तर मग जे आपल्या मनात आहे तेच जर आपण आपल्या हाताने आपल्या स्वतःसाठी बनवलं तर जसं पाहिजे तसं बनवल्याचा आनंद पण होतो आणि स्वतः बनवल्यामुळे अजूनच छान वाटतं ती वस्तू वापरायला. म्हणजे या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत तरी घडतात. मला तरी असं होतं की मला एखादी गोष्ट मनात भरलेली असते आणि ती मी भरपूर दुकानं फिरते आणि मला तशी मनाजोगी भेटत नाही. मग मी घरी येऊन त्या वस्तू मी माझ्यासाठी माझ्या जशा मनात असतात त्या बनवते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत असते.
तर मी ज्या गोष्टी माझ्या अनुभव तुमच्यासोबत शेअर करते, जरुरी नाही की ते तुमच्यासोबत घडतच असतील किंवा तुमच्यासोबत पण तसंच होत असेल, पण मी माझे अनुभव शेअर करत असते अगदी मनापासून मला जे वाटतं ते. तर बघा, हा जो पाउच आहे तो मी काल स्टिच केलेला आणि त्याचा व्हिडिओ देखील चॅनलवरती शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये किती मटेरियल वगैरे बसते ते देखील आज मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. चला तर आता आपण पाहूया हा जो डॉक्युमेंट पाउच आहे छोटासा, तो मी कसा बनवलेला आहे. तर बघा, त्यासाठी मी ते दोन पाउच म्हणजे एक पर्स आणि एक पाउच स्टिच करून जो उरलेला कपडा होता तो कपडा अशा पद्धतीने आयताकृती कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सेम त्या कपड्या इतकंच अस्तर कट करून घेतलेला आहे आणि दोन छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. सोबतच या पाउचला लावण्यासाठी या ठिकाणी चेन घेतलेली आहे. तर हा तुकडा आहे मी तो अगदी अंदाजे घेतलेला आहे, पण तुमच्या लक्षात येणार नाही नक्की किती कपडा घेतल्यानंतर पासबुक किंवा डॉक्युमेंट्स बसतील किंवा चेकबुक बसेल. यासाठी मी त्याचं मेजरमेंट देखील तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर बघा मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपल्याला अस्तर खाली ठेवायचं आहे, त्याच्यानंतर मेन जे फॅब्रिक आहे ते वरती ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही उभं देखील क्विल्टिंग करू शकता, आडवं देखील क्विल्टिंग करू शकता, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जसं वाटेल तसं या ठिकाणी क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर ज्या मैत्रिणींना क्विल्टिंग कसं करायचं ते माहीत नाही त्यांच्यासाठी मी खरं तर आत्ताचा क्विल्टिंगचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू शकता, चार चार बोटाचा अंतर सोडून मी या ठिकाणी उभ्या टिपा मारून घेत आहे आणि ह्या टिपा मारत असताना काळजी घ्यायची आहे की आपला कपडा आणि अस्तर अजिबात गोळा होणार नाही, नाहीतर ते जर गोळा झालं तर मग आपल्या पाऊचची फिनिशिंग अजिबातही चांगली येत नाही. आणि व्यवस्थित जर आपण क्विल्टिंग केलं तर आपला जो बनवून होणारा तयार होणारा जो पाऊच असतो तो अगदी मार्केटसारखा व्यवस्थित बनवून होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन मग नंतर क्विल्टिंग करायचं आहे. तर बघा, मी बॅक साईडने तुम्हाला दाखवते, वरच्या साईडने ब्लॅक कलर आहे त्याच्यामुळे लक्षात येत नाही क्विल्टिंग मी कशा पद्धतीने करते, त्याच्यामुळे मी पलटी करून देखील तुम्हाला दाखवलेलं आहे. आपलं क्विल्टिंग करून झालेलं आहे. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी सुरुवातीलाच घेतली तर मग आपली बनवून होणाऱ्या पाऊचची फिनिशिंग छान येते आणि पाऊच कुठेही बनवल्यानंतर असा वाकडा तिकडा होत नाही, एकसारखा होतो आणि फिनिशिंगला छान दिसतो. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी कुठलीही वस्तू बनवताना छोट्या छोट्या असतात पण त्या सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण की वस्तू कशी बनवली आहे हे सांगताना ते वस्तू बनवताना कुठल्या कुठल्या चुका करू नये हे सांगणं देखील तितकंच गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपली बनवून होणारी वस्तू व्यवस्थित बनवून होते. तर बघा, या ठिकाणी मी 13 इंच लांबीचा आणि 9 इंच रुंदीचा या ठिकाणी रेक्टँगल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 1-1 इंच जास्त घेऊ शकता जर तुम्हाला थोडासा मोठा पाहिजे असेल तर. ऑलरेडी मी मोठाच घेतलेला आहे, कारण की जर आपण छोटा घेतला तर मग ते डॉक्युमेंट्स आहे ते ओढून ताडून त्या पाउचमध्ये बसवायला लागतात आणि मग ते फाटण्याची वगैरे शक्यता असते. त्याच्यामुळे मी हा पाउच बनवतानाच दोन्ही साईडने 4-4 बोटं जास्त अंतर सोडून बनवलेला आहे. आणि तरी तुम्हाला हा पाउच अजून थोडासा मोठा बनवायचा असेल तर तुम्ही 1-1 2-2 इंचाचा अंतर लांबी आणि रुंदीमध्ये ॲड करू शकता, जेणेकरून तुमचा पाउच अजून थोडासा मोठा होईल. तर बघा मैत्रिणींनो, आता सध्या आपलं मेन फॅब्रिक वरच्या साईडने आहे आणि आपली जी चैन आहे ती उलटी बाजू वरती आहे आणि सरळ बाजू खालच्या साईडने आहे. आणि आता मी या ठिकाणी टिप मारून घेतलेली आहे. तर आता जे कोणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना चैन कशी लावायची हे सगळ्या गोष्टी माहीत झाल्या असतील, पण दररोज आपले व्हिडिओ पाहणारे रेग्युलरच व्हिडिओ पाहणारे असतील असं नाही. हा व्हिडिओ नवीन व्ह्युअर्स देखील बघत असतील, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ही गोष्ट मी परत एकदा सांगत आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूला देखील आपण तशाच पद्धतीने चैन ठेवून टिप मारून घेतलेली आहे आणि ही टिप मारत असताना डबल डबल टिप मारली आहे, जेणेकरून आपला बनवून होणारा जो पाउच असतो तो अगदी मजबूत बनवून होतो. त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने दाखवलेला आहे त्या पद्धतीने आतल्या साईडने पाउच फोल्ड करायचा आहे चैनीच्या तिथे आणि त्याच्यानंतर वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. आणि ही टॉप स्टिच देखील डबल द्यायची आहे, जेणेकरून पाउच ज्यावेळेस आपण वापरायला घेतो त्यावेळेस डॉक्युमेंट्स वगैरे टाकताना काढघाल करताना अजिबात उसवला जात नाही. हा आपला एक महत्त्वाचा फायदा आहे. आपण जर घरी पाऊच वगैरे बनवले तर आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या जास्त टिपा मारून तो पाऊच जास्त मजबूत बनवू शकतो. तर बघा, दुसऱ्या बाजूने देखील मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती टॉप स्टिच देऊन घेत आहे. आणि हे खूप सोपं आहे आणि हा पाऊच तर बनवायला अगदी सोपा आहे, खूप झटकीपट बनवून होतो. तर बघा, ज्या मैत्रिणींना फक्त टिपा वगैरे मारता येतात त्या मैत्रिणी देखील अशा पद्धतीचे पाऊच अगदी इझिली बनवू शकतात. खूप सोपा आहे हा पाऊच बनवायला आणि याच्यामध्ये मेजरमेंटचा शक्यतो वापर करायचाच नाही, आपल्या अंदाजाने वस्तू स्टिच करायच्या. त्याच्यामुळे आपल्याला कधी पण जर वस्तू बनवायची असेल तर पटकन बनवता येते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ज्यावेळेस आपण मेजरमेंटचा वापर करतो त्यावेळेस कालांतराने आपण मेजरमेंट विसरून जातो आणि मग ती वस्तू बनवायला आपल्याला परत आठवत नाही किती मेजरमेंट घेतलेला असेल काय ते. त्याच्यामुळे शक्यतो मेजरमेंटचा वापर न करताच एखादी वस्तू बनवण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा, या ठिकाणी आता आपण रनर इन्सर्ट करून घेणार आहोत. तर रनर इन्सर्ट करायला देखील सोपा आहे. तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने पटकन रनर इन्सर्ट करता येईल. एक साईडचा रनर पटकन इन्सर्ट केला जातो, दुसऱ्या साईडच्या रनरला थोडासा वेळ लागतो, पण प्रॅक्टिसने ते अगदी पटकन जमून जातं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला चैनीच्या वरच्या बाजूने किंवा खालच्या बाजूने अशा पद्धतीने एक फोल्ड देऊन घ्यायचा आहे आणि त्या फोल्डचं अंतर चैनीपासून 1 इंचाचं पाहिजे. तर फोल्ड केल्यानंतर पाउच अशा पद्धतीने दिसणार आहे, पण आपल्याला फोल्ड ह्या साईडने न देता पाउच उलटा करून मग फोल्ड करून घ्यायचा आहे. पण फोल्ड केल्यानंतर पाउच कसा बनवून तयार होईल हे मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने पाउच पलटी करून घ्यायचा आहे आणि जी आपली चैन आहे म्हणजे जो रनर आपण इन्सर्ट केलेला आहे तो अशा पद्धतीने अर्ध्यावरती ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला परत पाउच पलटी करता आला पाहिजे दोन्ही साईडने टिप्पा मारून झाल्यानंतर. आणि वरच्या साईडला बघा, मी 1 इंचावरती फोल्ड केलेला आहे. तर दोन्ही बाजूनी म्हणजे लेफ्ट साईडला आणि राईट साईडला 1-1 इंचच अंतर पाहिजे, कमी जास्त नको, नाहीतर मग आपला पाउच तिरका होतो स्टिच करून झाल्यानंतर. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आधीच घ्यायची. तर बघा, आता लेफ्ट साईडला आणि राईट साईडला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. तर हा पाउच बनवायला अगदी सोपा आहे, पण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच हा पाउच बनवणार असतील त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी किंवा छोटे छोटे बारकावे आहेत ते खूप छोट्या छोट्या टिप्ससहित सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर या ठिकाणी बघा, आता 2-3 टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला पाउच व्यवस्थित लॉक होईल, नंतर उसवला जाणार नाही डॉक्युमेंट्स वगैरे आपण काढघाल करू त्यावेळेस त्यासाठी. तर डाव्या साईडला ज्या पद्धतीने आपण टिप मारलेली आहे त्याच पद्धतीने आता आपल्याला इकडच्या साईडला देखील टिप मारून घ्यायची आहे पाउच पलटी करून. तर जसं तुम्हाला सोपं पडतंय त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी टिपा मारून घ्या. फक्त टिप मारताना चैनीच्या तिथे व्यवस्थित काळजी घ्यायची, चैन एकावरती एक आली नाही पाहिजे. चैन दोन्ही पण चैनी एकावर एक न ठेवता सिमिलर अशा खाली राहिल्या पाहिजे, जेणेकरून मग नंतर पाउच आपण पलटी करतो त्यावेळेस चैन व्यवस्थित लॉक होते. आणि जर चैन एकावर एक ठेवून जर आपण टिप मारली तर मग तिथे गॅप राहते आणि एंडला पाउच ओपन राहण्याची शक्यता असते. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आणि त्याच्यानंतरच पाउच स्टिचिंग करायला घ्यायचा. तर बघा मैत्रिणींनो, मी जे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी माझ्या 1 वर्षाच्या बाळाला आणि माझ्या 5-5.5 वर्षाच्या मुलाला बघून असते. त्याच्यामुळे नकळत माझ्याकडून छोट्या मोठ्या चुका होत असतील आणि त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. म्हणजे आपले जे जुने फॅमिली मेंबर्स आहेत ते खूप छान सपोर्ट करतात, प्रत्येक गोष्ट समजून घेतात आणि त्यांना आपले व्हिडिओ देखील आवडतात. पण आत्ता आपल्यासोबत अनेक नवीन फॅमिली मेंबर जॉईन झालेले आहेत, त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा नव्यानं सांगत आहे. कारण की तसं बघितलं तर अजून खूप छान छान गोष्टी मला बनवता येतात, त्या मी तुमच्यासोबत शेअरही करू शकते. पण होतं आहे असं की लहान मुलं घरात आहेत, त्यांना बघून मी त्या शूट करत असते, बनवत असते, त्याच्यामुळे तेवढासा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे कमीत कमी वेळ जी गोष्ट मला बनवता येते त्या मी माझ्यासाठी बनवत असते आणि त्या तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत असते. आणि त्या बनवत असताना मुलांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी मी सगळ्यात पहिल्यांदा घेते आणि त्याच्यानंतरच ती वस्तू बनवायला घेत असते. तर बघा, बोलता बोलता या ठिकाणी टिपा मारून झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीची एक पट्टी घ्यायची आहे आणि ती पट्टी खालच्या आणि वरच्या साईडने सिमिलर अंतरावरती, सिमिलर डिस्टन्सवरती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा, मी ज्या पद्धतीने टिप मारलेले आहे त्या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी देखील आपण डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला पाऊच जो आहे नंतर उसवणार नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला तशीच पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही जी पट्टी आहे ती ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायची तर नाही लावली तरी चालते. पण या ठिकाणी मी लावून घेत आहे, त्याचं कारण की आपण ज्या पद्धतीने मार्केटमधून पाउच वगैरे घेऊन येतो त्या पाउचला जशी फिनिशिंग असते त्याच पद्धतीची फिनिशिंग अशा पद्धतीने आतून आपण पट्टी लावल्यानंतर येते आणि पाउच देखील आपल्याला वापरायला छान सुटसुटीत आणि सुंदर वाटतो. त्याच्यामुळे या ठिकाणी एखादी वस्तू जर बनवायला घेतली तर त्याला थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण ती व्यवस्थितच बनवून तयार झाली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट प्रॉपर करण्याचा प्रयत्न करते, पण जर कधी कधी वेळ नाही मिळाला तर त्या गोष्टी स्किप केल्या तरी चालतील, कारण त्या आतल्या बाजूने हाईडच होऊन जातात, त्याला एवढा काही फरक पडत नाही. तर बघा, या ठिकाणी आपली दुसऱ्या बाजूची पट्टी देखील लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आतल्या बाजूचे जे एक्स्ट्राचे धागे वगैरे असतात, कपडा वगैरे असतो, तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपला पाऊच जो आहे तो पलटी करून बघायचा आहे, व्यवस्थित स्टिच झालेला आहे की नाही. आणि सुरुवातीपासून जर व्यवस्थित काळजी घेऊन पाऊच स्टिच केला तर आपल्याला अजिबात पलटी करून व्यवस्थित झालेला आहे की नाही ते बघण्याची गरज नाही. आपल्याला 100% शुअरिटी असते की आपला पाऊच एकदम व्यवस्थितच बनवून झालेला आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते, आपला पाऊच व्यवस्थितच बनवून झालेला असणार आहे, कारण की सुरुवातीपासून आपण प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. व्यवस्थित सिमिलर डिस्टन्सवरती सगळ्या ठिकाणी पाऊच स्टिच केलेला आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपला पाऊच तिरका वगैरे स्टिच करून झालेला नाही आहे. तर बघू शकता फायनल पाऊचचा लुक. तर सुरुवातीला देखील मी दाखवलेलं तुम्हाला व्हिडिओच्या, पण आता देखील तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे फोल्ड केलेलं डिस्टन्स होतं ते देखील एकदम व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाऊचची फिनिशिंग देखील खूप छान झालेली आहे. तर बघा, आता याच्यामध्ये मी तुम्हाला पासबुक वगैरे किंवा चेकबुक वगैरे टाकून दाखवते. तर आपलं पासबुक आणि चेकबुक, त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरं पण एक पासबुक मी टाकलेलं आहे आणि त्याच्या लेफ्ट आणि राईट साईडला बघू शकता 4-4 बोटाचं डिस्टन्स देखील राहिलेलं आहे. करून आपल्याला हे डॉक्युमेंट्स जे आहेत ते जबरदस्तीने त्याच्यामध्ये घालावे लागणार नाहीत, एकदम इझिली आणि सुटसुटीत ते पाऊचमध्ये बसतील. यासाठी हा पाऊच स्टिच करतानाच मी थोडासा मोठा स्टिच केलेला आहे. आणि हा जो खणाचा पाऊच होता तो मी अशा पद्धतीचे छोटे documents, credit card, debit card ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी बनवलेला. त्याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा.
आणि बघा, तो पाउच देखील आपल्या ह्या पाउचमध्ये बसलेला आहे, जेणेकरून आता जर आपल्याला कुठे अचानक महत्त्वाच्या कामासाठी जायचं असेल आणि मग आपल्याला डॉक्युमेंट शोधत बसायची गरज पडणार नाही. एवढासा छोटासा पाउच उचलला की सगळे डॉक्युमेंट्स आपण आपल्यासोबत घेऊन पटकन जाऊ शकतो. नाही तर बऱ्याच वेळा असं व्हायचं की कुठे जायचं असलं की मग आपल्याला शोधत बसायला लागायचं, हे डॉक्युमेंट कुठे, ते डॉक्युमेंट कुठे, पासबुक कुठे. पण अशा पद्धतीचे पाउच बनवून आपण सगळे डॉक्युमेंट्स एकाच ठिकाणी ठेवले तर मग आपली ऐनवेळी होणारी जी धांदल असते ती अजिबात उडत नाही. तर त्या हेतूनं मी हा पाउच बनवलेला आहे. आणि व्हिडिओ 17 ते 18 मिनिटाचा आहे आणि त्याच्यामध्ये मला भरपूर गोष्टी एक्सप्लेन करून तुम्हाला सांगायच्या होत्या. त्याच्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत खूप पटपट मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ थोडासा फास्ट असल्यामुळे त्या त्या गोष्टी त्या त्या ठिकाणी सांगितल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यामुळे मला पण खूप स्पीडली बोलावं लागत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप फास्ट सांगते, पण व्हिडिओ जसा शूट होतोय किंवा व्हिडिओ जसा चालतोय त्याप्रमाणेच बोलायला लागतं. आणि हळूहळू बोललं तर मग मी जे बोलते ते नंतर बोललं जातं आणि व्हिडिओ आधी येऊन जातो. त्याच्यामुळे व्हिडिओनुसारच प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करून सांगायला लागतात. त्याच्यामुळे असं वाटत असेल की मी खूप फास्ट बोलते, पण ज्यावेळेस आपण स्वतः व्हिडिओवरती काम करतो, व्हिडिओ एडिट करतो, त्यावेळेसच खरं तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मग मी पण ज्यावेळेस सुरुवातीला दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायची त्यावेळेस मला पण असं वाटायचं, अरे हे किती बोलतात ते, थोडंसं कमी बोललं पाहिजे वगैरे. पण आता स्वतः ज्यावेळेस मी व्हिडिओवरती काम करते त्यावेळेस मला त्या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत. तर आपला हा जो चॅनल आहे तो फक्त स्टिचिंगचा चॅनल नाही आहे, व्लॉग चॅनल देखील आहे. याच्यावरती मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ शेअर करते. त्याच्यामुळे मी माझ्या मनातल्या गोष्टी, माझे अनुभव, मला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टी देखील एखादी वस्तू शेअर करताना शेअर करत असते तुमच्यासोबत, म्हणजे मनातले विचार देखील मांडत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगते कारण की आत्ता सध्या आपल्यासोबत नवीन नवीन फॅमिली मेंबर जॉईन होत आहेत आणि त्यांनी आपल्या ह्या छान छान वस्तू बघून आपल्या फॅमिलीला जॉईन केलेलं आहेत. तर त्यांना देखील माहीत असावं की आपला हा चॅनल फक्त स्टिचिंगचाच नसून मी याच्यावरती वेगवेगळे क्राफ्टिंगचे व्हिडिओ शेअर करत असते, माझं डेली रुटीन शेअर करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असताना नक्कीच त्यातून तुम्हाला थोडंफार मोटिवेशन मिळेल हाच माझा प्रयत्न असतो. आणि प्रत्येक व्हिडिओतून मी तेच तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, मुलांना बघून जसं शक्य होईल तसं. आणि मैत्रिणींनो, मागील 8 ते 10 दिवसामध्ये खाली कार्यक्रमांना वगैरे जात होतो, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला भरपूर सुट्ट्या झाल्यामध्ये. पण आता आजपासून मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती इथून मागे जसे रेग्युलर व्हिडिओ येत होते तसेच आजपासून येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.